प्रभाग क्रमांक पंधरा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आज शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दा- दाखल करण्यासाठी सिव्हिल चौकातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी दिसून आली. आजच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक पंधरा मधून भारतीय जनता पार्टी शहर किसान मोर्चा अध्यक्ष वैभव नरेंद्र बिराजदार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शोभा नाष्टे, माजी नगरसेविका बीजेपी यांनी वैभव बिराजदार यांना तिकीट मिळावं अशी मागणी केली. वैभव बिराजदार हे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पक्ष वाढीसाठी प्रयत्न केले. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये विविध विकास कामं तसेच विविध शिबिरं घेऊन नागरिकांच्या सेवेसाठी धडपड करणारा कार्यकर्ता असून पक्षानं Solapur महानगरपालिका निवडणुकीत जनसेवा करण्याची संधी द्यावी अशी मागणी केली. प्रभाग पंधरा हा काँग्रेस पार्टीचा बालेकिल्ला आहे. वर्षानुवर्ष तिथून काँग्रेस पार्टीचे नगरसेवक निवडून येतात, पण आता लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनला भारतीय जनता पार्टीनं मोठी मुसंडी मारली आहे. तसेच बीजेपीचं वजन वाढलंय. यावेळी कल्याणी मिथेसर, तीर्थ सरपंच लक्ष्मण चितळे, वसुदेव कुर्णे, सिद्धराम पाटील, केदार पाटील, विनोद माशाळ, केशव कोळी, विनोद पाटील, सुमित पवार, महेश बोकण, अनिल शिंदे, सिद्धराम अप्पा मंगलगी, गणेश खांडेकर, निलेश बेरूर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शोभा नष्टे, मी प्रभाग क्रमांक पंधरामधून बरेच वर्ष काम करते. त्याचप्रमाणे माझी नगरसेविका पण आहे आणि त्याच प्रभागामध्ये वैभव बिराजदार हा माझ्याबरोबर माझ्या अगोदर म्हणजे बरोबरच काम करतोय. इतके वर्ष त्यांनी पक्षाचे काम एक निष्ठेने केलेलं आहे. त्यामुळे अशी आमची मागणी राहील की आमच्या उमेदवाराला अ, तिकीट पक्षाने द्यावं, त्याचा विचार करावा, असं आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.
नमस्कार, मी वैभव नरेंद्र बिराजदार, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा Solapur शहराचा अध्यक्ष आहे. गेले वीस वर्षापासून मी भारतीय पार्टी पार्टीचं काम करतो. पोलिंग एजंट असेल, अ, बूथ बूथ शक्तीकरणचा प्रमुख असेल, युवा मोर्चा असेल, अ, परत सध्या किसान मोर्चा असेल, असे विविध पदावरती आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचं मी काम केलेलं आहे. तर आमच्या घरामध्ये कोणतेही राजकीय अ, पार्श्वभूमी नाही. एक सामान्य कुटुंबातील मी एक अ, कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही वीस वर्ष झालं पार्टीचं काम करतो. तर आम्हा आमची नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अ, Solapurचे विजयकुमार देशमुख असतील, रोहिणी तडवळकर असतील, यांच्यावर आमचा विश्वास आहे की यांनी भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत व जुने कार्यकर्ते आहेत, यांनी भारतीय जनता पार्टीला अ, मोठं करण्यामध्ये योगदान दिलं आहे. अशा लोकांना तिकीट देतील व मा-, मा-, मी स्वतः प्रभाग पंधरामध्ये इच्छुक आहे. मला भारतीय जनता पार्टीने तिकीट द्यावं, मी त्या तिकीटचं सोनं करेल व निवडून येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. व तसेच भारतीय जनता पार्टीमध्ये जे अ, सध्या इनकमिंग चालू आहे. काँग्रेस पार्टीमधनं काही नगरसेवक किंवा लोक आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आलेत, त्यांचं आम्ही स्वागत करतो. पण पार्टीला असं बी आम्ही एक सल्ला देतो की जुन्या लोकांना तुम्ही संधी द्यावी. जे आता पार्टीमध्ये आलेत ते ते त्यांचा स्वार्थ स्वार्थसाठी पार्टीमध्ये आलेले आहेत, तर त्यांना पाच वर्ष पार्टीचं काम करायला लावावं आणि मग पुढच्या वेळेस त्यांचा विचार करावा. आम्हाला निष्ठावंत लोकांना संधी द्यावी पार्टीने, एवढी आमची इच्छा आहे.